नमस्कार, एस सी एन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाने राज्यातील कांदा धोरण ठरवण्यासंदर्भात तसेच या बाबतीत विविध उपाययोजना सुचवण्यासाठी पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली राज्य कृषी मूल्य आयोगाची समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीमध्ये सुधारणा करून त्यात अजून सदस्यांची निवड करण्यात आलेली आहे. राज्य कृषी मूल्य आयोगांतर्गत राज्यातील कांदा पिकाचे धोरण ठरवण्यासाठी समिती गठीत करण्यात आली आहे. कांदा हे महाराष्ट्रातील प्रमुख पीक असून भावाची चढउतार नेहमीच होत असते. शेतकऱ्यांची अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणावर कांदा पिकावर अवलंबून असल्यामुळे याच अनुषंगाने राज्य कृषी मूल्य आयोगाच्या अंतर्गत एक समिती गठीत करण्यात आली असून कृषी अभ्यासक शेतकरी नेते पाशा पटेल हे या समितीचे अध्यक्ष आहेत. यात सर्व पणन व कृषी सहकार तसेच कृषी विद्यापीठ क्षेत्रातील सचिव तसेच संचालकांसह एकोणीस विभागातील तज्ज्ञांचा यात समावेश आहे. या संदर्भातला अध्यादेश नुकताच महाराष्ट्र शासनातर्फे काढण्यात आला. या समितीमध्ये नुकतीच निवड झालेले बागलाण तालुक्यातील उचाणे येथील आदर्श शेतकरी दीपक भिवसन पगार यांच्याशी आपण बोलूयात.
आज कृषी मूल्य आयोगाच्या माध्यमातून राज्य कृषी मूल्य आयोग महाराष्ट्र राज्य गठीत समिती एकोणीस सदस्यांच्या कमिटीमध्ये माझं दीपक भीषण पगार, रयत क्रांती शेतकरी संघटनेचा माजी प्रदेशाध्यक्ष म्हणून आणि कांदा उत्पादक म्हणून माझं त्या ठिकाणी नियुक्ती केल्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे खास करून मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आणि पणन मंत्री माननीय राहुल साहेब यांच्या माध्यमातून जी आज आमची नियुक्ती केली, माननीय पाशा पटेल अध्यक्ष यांच्या माध्यमातून आज नियुक्ती झाली, त्याबद्दल मी शासनाचे धन्यवाद व्यक्त करतो. आज या महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांची जी परिस्थिती झालेली आहे, भाव धोरण, हे धोरण जर बघितलं आपण तर विद्यापीठ राहुरी विद्यापीठाचे वेगळे दर, राजगुरुनगरचे वेगळे दर, कृषी विभागाचे वेगळे दर, म्हणजे ह्या कमिटीच्या माध्यमातून वेगवेगळे दर जे ठरले जातात याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे नुकसान होते आणि या नुकसानाला उत्पादन खर्च इतका सुद्धा त्या शेतकऱ्याला पैसा मिळत नाही. तर त्याच्यासाठी ही कमिटी गठीत केलेली आहे आणि ह्या कमिटीच्या माध्यमातून भविष्यात शेतकऱ्याला काहीतरी आपल्याला न्याय देता येईल का या उद्देशाने माननीय सदाभाऊ खोत साहेबांच्या माध्यमातून आमची नियुक्ती केली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आज गेल्या दहा वर्षापासून आपण बघतो आहोत, जसे कांद्याचे आडतमुक्ती आपण शेतीच्या उत्पादनासाठी केली त्यावेळेला खूप दोन अडीच महिने मान्य सदाभाऊ खोत असतील, मान्य देवेंद्रजी फडणवीस असतील, त्यावेळच्या सरकारमध्ये खूप मोठे त्रास झाले, परंतु एक निश्चय करून सदाभाऊंनी त्या ठिकाणी शेतकऱ्याला आडतीपासून मुक्त केले. साधारणतः पूर्ण महाराष्ट्रातील भाजीपाला उत्पादक, ध कडधान्य उत्पादक, धान्य उत्पादक आणि कांदा उत्पादकांच्या माध्यमातून साडेआठ हजार कोटीची जी आडत शेतकऱ्याकडून वसूल केली जात होती ती थांबवण्यामध्ये आपल्याला यश मिळालं. शेतकऱ्याच्या दारी दोन पैसे जाण्यास मदत झाली. त्याच धर्तीवर आत्तासुद्धा आपण जी कमिटी गठीत केलेली आहे त्या कमिटीमध्ये मला जी संधी दिली या संधीचं नक्कीच भविष्यात शेतकऱ्यांसाठी सोनं करेल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.